हे आहे संगमनेर कॉलेज, मनमाड रोडलाच आहे. प्राचार्य म वि कौंडिन्य संशोधन भवन. इथे सत्कार समारंभासाठी आलेलो आहोत आम्ही. इथे प्रोग्राम आहे महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत. Thank you.
Bharti Rajguru, Kalpana Satale, Anjum Shaikh.
शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तमोत्तम काम करण्याचा दीपक प्रज्वलित होऊ दे अशा प्रकारची सदिच्छा आपण व्यक्त करूया. या ठिकाणी संगमनेर महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय अरुणजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर डाएट कॉलेज डाएटचे प्रमुख आदरणीय बनकर साहेब, त्याचबरोबर संगमनेर बी एड महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय घुले मॅडम यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर इतर सर्वच मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन स संपन्न होत आहे. मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हा आपला शैक्षणिक कार्यक्रम आहे म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रगीतानं करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की कृपया राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहावं. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या सर्वांच्या वतीने शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या स्पर्धेचा या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. खरं तर राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय दोन्हीही पारितोषिकं या ठिकाणी दिली जात आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर या ठिकाणी विचारपीठावरती उपस्थित आहेत. या सर्वच मान्यवरांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा अगदी मनापासून मी त्यांचे स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन, त्या पाठीमागचा विचार आपल्यासमोर मांडतायत, अर्थात अर्थात प्रास्ताविक करतायत आदरणीय प्राध्यापक कैलासजी सदगीर साहेब. या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी आहेत. जिल्हा स्तरावरती आणि राज्यस्तरावरती ज्यांनी नोडल अधिकारी म्हणून काम केलं असे आदरणीय सदगीर साहेब, मी आपल्याला विनंती करतो की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करावं. आदरणीय सदगीर साहेब, प्लीज.
आज या अतिशय सुंदर प्रसंगी या ठिकाणी उपस्थित मान्यवर आदरणीय डॉक्टर राजेश बनकर साहेब, प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर, त्याचबरोबर आदरणीय प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड साहेब.
याच याच एवढ्या पुरताच मर्यादित होता, पण कोविडच्या काळाने खूप काही शिकवलं आणि तंत्रज्ञान कसं वापरावं या संदर्भाने मोठा प्रयत्न सुरू झाला. आजचा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मान्यवरांना सन्मानित करणार आहोत. खरं तर कार्यक्रम जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचा आहे आणि तो अंगणात होतोय संगमनेर महाविद्यालयाच्या, आणि म्हणून संगमनेर महाविद्यालयाचे अतिशय क्रिय क्रिएटिव्ह असे प्राचार्य डॉक्टर अरुणजी गायकवाड साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी आता डॉक्टर गायकवाड साहेब यांना सन्मानित करावं. जेव्हापासून संगमनेरच्या या कॉलेजची धुरा आदरणीय गायकवाड साहेब यांनी स्वीकारली तेव्हापासून या कॉलेजचं नाव हे अगदी देश पातळीवर नव्हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती हे जाण्यासाठी खूप मदत ही झालेली आहे. एन सी सी, त्याचबरोबर रक्तदान शिबिर ह्या छोट्या छोट्या उपकरणा उपक्रमापासून तर जागतिक पातळीवरती तंत्रज्ञानाला जोडणारे अनेक उपक्रम या महाविद्यालयामध्ये सुरू असतात. यानंतर सन्माननीय डॉक्टर राजेशजी बनकर साहेब की ज्यांनी खऱ्या अर्थाने हा जो संपूर्ण उपक्रम आहे या उप उपक्रमाला मोठं पाठबळ दिलं नव्हे, त्यामध्ये स्वतः लक्ष घालून अतिशय नियोजनपूर्वक पूर्वक हा कार्यक्रम सुरू राहील अशा पद्धतीने प्रयत्न केले. असे कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय राजेशजी बनकर साहेब यांचा सत्कार सन्माननीय भांगरे सरांना करावा असं मी त्यांना विनंती करतो. आदरणीय अरुणजी भांगरे साहेब हे सन्मान करतायत. जरा जोराच्या टाळ्या व्हायला पाहिजे please. S C R T असेल, त्याचबरोबर डाएट असेल, या दोन्हीही संस्थेच्या माध्यमातून सरांनी या उपक्रमाला मोठं पाठबळ दिलं. डाएट कॉलेजच्या डाएटच्या संदर्भाने जेवढ्या जेवढ्या योजना, जेवढे जेवढे उपक्रम सातत्याने सुरू असतात यामध्ये संगमनेर बी एड कॉलेज हे जे महाविद्यालय आहे याची मोठी मदत असते. त्या कॉलेजच्या प्राचार्य आजही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आदरणीय घुले मॅडम यांचा सन्मान नोडल अधिकारी आदरणीय सदगीर साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय घुले मॅडम यांचा सन्मान होतोय. त्याचबरोबर जिल्हा परिषद अहमदनगर शिक्षण विभाग, खरं तर उपशिक्षणाधिकारी, त्याचबरोबर जे एक खूप क्रिएटिव्ह अधिकारी म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं असे आदरणीय वावळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय सदगीर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय वावळ साहेब यांचा सन्मान करावा प्लीज.
आपण सगळेजण खूप भाग्यवान आहोत, कारण अहिल्यानगर असा एक जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षण याविषयी खूप मोठं काम सातत्याने सुरू असतं आणि त्याच कार्यक्रमाची, त्याच कार्यालयाची धुरा वाहणारे आदरणीय वावळ साहेब यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. ज्यांनी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये मोठं ज्यांचं योगदान आहे असं मी समजतो, असे आदरणीय अरुणजी भांगरे साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातोय. निंबाळकर मॅडम, आदरणीय निंबाळकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी भांगरे साहेब यांना सन्मानित करावं. सन्माननीय अरुणजी भांगरे साहेब हे वरिष्ठ अभिव्याख्याता आहेत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्यानंतर सन्माननीय सदगीर साहेब, आदरणीय सदगीर साहेब की ज्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं नोडल अधिकारी पद ज्यांनी स्वीकारलं आणि पुन्हा पुन्हा लोकांना सूचना देणं, पुन्हा पुन्हा लोकांशी संबंधित संबंध ठेवणं आणि ह्या उपक्रमाला आणखी गती प्राप्त करून देणं असं काम ज्यांनी केलं असे सदगीर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. मी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर गायकवाड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सदगीर साहेब यांना सन्मानित करावं प्लीज. खरं तर आजच्या ह्या संपूर्ण कार्यक्रमाचं यश हे सरांच्या मेहनतीमुळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सन्माननीय निंबाळकर मॅडम या या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय घुले मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी निंबाळकर मॅडम यांना सन्मानित करावं प्लीज. या मॅडम.
शिक्षकांसाठी दर्जेदार व्हिडिओ निर्मिती या राज्यस्तरीय उपक्रमाअंतर्गत या जिल्हास्तरीय पारितोषिक विदे विजेत्या शिक्षकांचा सन्मान सोहळा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था संगमनेर अहिल्यानगर आणि शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या विद्यमाने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित.
त्यापैकी कोणते प्लॅटफॉर्म वापरायचे, वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म असतात. तर या प्लॅटफॉर्मचा वापर करून आपण प्रभावीपणे विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम त्यावेळेला केलं आणि तिथून कुठेतरी याची नांदी झाली असं मला वाटतं. आणि व्हिडिओ बनवणं ही संकल्पना वेगळी आहे. आपल्याला फक्त एवढं माहिती आहे की एखादा कार्यक्रम असेल तर आपण त्या कार्यक्रमाला व्हिडिओ काढणारा बोलवतो आणि तो आपले व्हिडिओ रेकॉर्डिंग करतो.
ससे सर. तृतीय क्रमांक आजीनाथ शामराव झांजे.
तृतीय संगीता भरतकुमार भालसिंग आपण पुरस्कार स्वीकारत आहात. Sangita Bhalsing मॅडम पुरस्कार स्वीकारत आहेत आणि त्यांच्यानंतर कृष्णा मुक्ताजी शिंदे सर हा पुरस्कार स्वीकारत. सर, कोपर कोपऱ्यातले जे पाच जण आहेत ना, त्यांच्यासाठी टाळ्या हव्या आहेत. जरा जोराच्या टाळ्या होऊन जाऊ देत प्लीज, कारण मी खूप वेगाने नावं वाचतोय आणि ते त्या पद्धतीने बरोबर नावं पण शोधतायत, ट्रॉफी पण बरोबर देत आहेत. अजून कोणीच असं आलं नाही की माझी ट्रॉफी चुकली किंवा माझी ट्रॉफी दुसऱ्याला गेली. आणि त्या तीन विद्यार्थिनी की ज्यांनी या कामी खूप मदत केली आहे, मी आपल्याला विनंती करतो त्यांच्यासाठी एकदा जोराच्या टाळ्या व्हायला पाहिजे please. Thank you, thank you. भाषा विषयासाठी प्रथम क्रमांक.